नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Rahul Shinde Tech. तर गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रात सुरू असलेल्या अतिवृष्टी आणि पुरामुळे अनेक जिल्ह्यांमधील शेतकरी व नागरिक मोठ्या अडचणीत सापडलेले आहेत. अशातच आता या ठिकाणी राज्य सरकारद्वारे महाराष्ट्रातील अतिवृष्टी व पूरग्रस्त तालुक्यांची संपूर्ण यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे आणि आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्रातील अतिवृष्टी व पूरग्रस्त तालुक्यांची संपूर्ण यादी. तर यादी पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्यानंतर तुमच्या मोबाईलवरती त्याचा अपडेट येत राहील. तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील अतिवृष्टी व पूरग्रस्त तालुक्यातील म्हणजेच तालुक्यांची संपूर्ण यादी. तर राज्यात माहे जून ते सप्टेंबर 2025मध्ये अतिवृष्टी व पूर आपत्तीमुळे बाधितांना विशेष मदत पॅकेज व सवलती घोषित करण्याबाबतचा हा GR आहे. हा GR 9 October 2025 रोजी या ठिकाणी निर्गमित करण्यात आलेला होता. तर यामध्येच या ठिकाणी तुम्हाला तालुक्यांची यादी सर्वात शेवटी या ठिकाणी पाहायला मिळेल. तर या GRची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल, तेथून तुम्ही संपूर्ण GR हा व्यवस्थित वाचून तुम्ही माहिती घेऊ शकता. तर आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये अतिवृष्टी व पुरामुळे बाधित झालेल्या तालुक्यांची या ठिकाणी संख्या. तर सर्वप्रथम या ठिकाणी यवतमाळ जिल्ह्यामध्ये वणी, झरी, जामणी, कळंब, पांढरकवडा, मारेगाव, आर्णी, घाटंजी, यवतमाळ, राळेगाव, दारव्हा, नेर, बाभुळगाव अशा प्रकारे या ठिकाणी 12 तालुक्यांची या ठिकाणी बाधित तालुक्यांमध्ये त्यांची नोंद करण्यात आलेली आहे. तर अमरावती 6 तालुके आहेत. त्यानंतर वाशिम 3, बुलढाणामधील 9, अकोलामधील 5, त्यानंतर चंद्रपूरमधील 14 तालुक्यांची या ठिकाणी निवड करण्यात आलेली आहे. त्यानंतर वर्ध्यामधील 7, त्यानंतर नागपूर 12, भंडाऱ्यामधील 6 तालुक्यांची नोंद झालेली आहे. तर त्यानंतर गोंदियामधील 7, गडचिरोलीमधील 10, सोलापूरमधील 10, 11, अहिल्यानगरमधील 13, पुण्यामधील 7, कोल्हापूरमधील 3, साताऱ्यामधील 3, सांगलीमधील 8 आणि नाशिकमधील या ठिकाणी 15 तालुक्यांची निवड करण्यात आलेली आहे. त्यानंतर जळगावमधील 4, नंदुरबारमधील 6, धाराशिवमध्ये 8, लातूरमध्ये 10, त्यानंतर परभणीमधील 9, हिंगोलीमधील 3, छत्रपती संभाजीनगर 9, त्यानंतर जालनामधील 8 तालुके, बीडमधील 11 तालुके, रायगडमधील 15 तालुक्यांची, तसेच रत्नागिरीमधील 7 तालुक्यांची आणि ठाणेमधील 5 तालुक्यांची आणि पालघरमधून 7 तालुक्यांची या ठिकाणी बाधित म्हणून नोंद करण्यात आलेली आहे. असे एकूण 253 या ठिकाणी तालुक्यांची निवड या ठिकाणी झालेली आहे. तर अशा प्रकारची ही माहिती होती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.